मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, माणूस जन्माला येतो तो नेहमी समस्या घेऊन जन्माला येतो. तुमच्या जन्माबरोबर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या समस्यांची सुरुवात होते. अनेक प्रकारच्या समस्या असतात आणि प्रत्येक माणूस या समस्यांवर काही ना काही तोडगा काढण्याचा प्रयत्न करतो, त्या समस्यांमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. पण अनेक समस्या अशा असतात की त्या समस्यातून माणूस सुटताना नाकी नऊ त्याला येते, नाकी दम येतो. तर यापैकीच एक समस्या आहे ती म्हणजे पैशाची. पैशाची समस्या कोणाला नाही अशी नाही. या पैशानं अनेक समस्या तुमच्या आमच्यासमोर उभ्या केलेल्या आहेत, पण पैसाच आपल्या समस्या सोडवतो हे सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर आता पैशानं समस्या निर्माण केल्या म्हणजे कसं, ज्याच्याकडे कमी पैसा आहे त्याला पैसा कमवायचा आहे, ज्याच्याकडे खूपच प्रचंड पैसा आहे, मध्यमवर्गीय जो आहे, ज्याच्याकडे एकदम मिडल क्लासमधला जो आहे त्याला असलेला पैसा व्यवस्थित खर्च करायचा म्हणजे जपून वापरायचा आहे, आणि जो अति श्रीमंत आहे त्याला असलेला पैसा टिकवायचा आहे आणि आजपेक्षा उद्या जास्त कसा पैसा मिळेल याचा विचार करायचा आहे. त्यामुळे पैशाने ह्या समस्या आपल्यासमोर निर्माण केल्या आहेत, पण पैसा आपल्या समस्या सोडवतोय हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं. तर आपण बऱ्याच जणांना खूप प्रश्न पडतात की माझ्याकडे पैसे आहेत पण पैसे टिकत नाहीत. आता तुम्ही पैसा ही गोष्ट किती महत्त्वाची आहे आणि तो फ्युचर प्लॅनिंगच्या दृष्टीनं आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की पैशाचं व्यवस्थित नियोजन करता आलं पाहिजे. तुमच्याकडे 1 लाख रुपये तुम्हाला जरी पगार असला तर तुम्ही त्या पैशाचं व्यवस्थित नियोजन जर केलं नाही तर तुमचा भविष्य अंधकारमय होतं. कारण भविष्यात तुम्हाला कुठली समस्या येईल आणि त्याला किती पैसा ओतावा लागेल तुम्हाला काहीच माहिती नसतं. कारण ह्या गोष्टी सगळ्या घडणाऱ्या असतात आणि ते भविष्यातल्या गोष्टींबाबत आपल्याला काही कल्पना नसते मित्रांनो. त्यामुळे आजच्या आपण व्हिडिओतून जाणून घेणार आहोत की पैशाचा विनियोग करताना कोणती काळजी घ्यावी. तुम्हाला किती पगार आहे किंवा तुमचा मंथली इन्कम किती आहे याच्यावर काही ठरत नाही. मी तुम्हाला काही उदाहरणं देऊन ह्या गोष्टी स्पष्ट करणार आहे की तुम्ही तुमच्याकडे असलेल्या पैशाचं नियोजन कसं कराल आणि त्याच्यातून कसं चांगलं जगाल. तुम्हाला जर 15-20 हजार रुपये पगार आहे, समजा 15-1 हजार रुपये तुमचं मंथली इन्कम आहे, आणि हे आता खूप कमी लोकांना म्हणू शकतात की माझं इन्कम एवढं नाही महिन्याचं. कारण तुम्हाला आज एक साधी गोष्ट सांगतो, तुम्हाला नोकरी असेल की नाही मला काहीच माहिती नाही. जे माझे व्हिडिओ बघतायत तो माणूस कोणत्या कॅटेगरीतला असेल, अतिशय गरीब असेल किंवा अतिशय श्रीमंत असेल किंवा काय हे मला माहिती नाही. पण मी सर्वांना एक मोलाचा सल्ला देतो की तुम्ही आज तुम्हाला एक उदाहरण सांगतो की तुम्ही काम करताना करायला कोणतं काम करायला लाजू नका.
तुम्ही काम करायला जर कोणतं लाजत नसाल, म्हणजे मी बाबा 10वी 12वी शिकलो तर मी आता मजुरी कशाला करू, कारण मजुरीचे रेट जर तुम्ही बघितलात, तर आज पुरुष माणसाला जवळपास 400 ते 450 रुपये मजुरी आहे. म्हणजे तुमचे महिन्याचे 12,000 रुपये होतात. तुमच्या घरातला आणि एक जर कोण मजुरीला गेला, ती लेडीज असेल तर तिचा जो मजुरीचा रेट आहे तो जवळपास 200-250 रुपये आहे. म्हणजे तिचे महिन्याला होतात 6,000 रुपये. असे 18,000 रुपयाचा मी तुम्हाला घरी बसून इथेच दिली. बरं, तुम्ही असं म्हणू शकत नाही की मला मजुरी मिळत नाही, कुठे काम मिळत नाही, असं म्हणूच शकत नाही, कारण खूप गावांमध्ये आज मजुरांचा प्रॉब्लेम झालेला आहे. उलट आज अशी अवस्था आहे की मजूर लोकं बाहेरच्या गावातून, परजिल्ह्यातून, परराज्यातून लोकं घेऊन येतात. त्यामुळे मजुरी मिळत नाही कुठे किंवा मला काम मिळत नाही असं म्हणण्याची गोष्टच नाही. आपल्याला कसं एक होतं माहिती आहे का, एक विषय थोडा किंचित डायव्हर्ट होतो आहे, पण तरी पण ते सांगणं महत्त्वाचं आहे. आपल्याला प्रत्येकाला साहेबाची नोकरी पाहिजे, मग भलेही पैसे कमी मिळाले तरी चालतील. याचा परिणाम असा झाला ना की आपण उदाहरण तुम्हाला सांगतो, तुम्ही एखाद्या कंपनी, एक छोटीशी कंपनी आहे समजा, एक दोन पंचक्रोशीसाठी एक कंपनी आहे समजा, 5 गावांसाठी ती एक कंपनी आहे छोटीशी. ती कंपनी <clears throat> त्या कंपनीने तुम्हाला साहेब केला आणि तुम्हाला 4-5 हजार रुपये दिले, 4-5 हजार रुपये पगार दिले, तर ती आपण कंपनी जॉईन करतो कारण का मी साहेब आहे बा. पण मित्रांनो, तुमच्या घरी असेल, तुमच्या बायकोनेही असा तुमचा विचार केला आणि ती पण एखाद्या कंपनी 4-5 हजार, तुमचं मंथली इन्कम झालं 10,000 रुपये. पण तुम्ही घरी कामवाली ठेवायला लागणार आता किरकोळ कामं करायला तरी, तिचा इन्कम तिथेच दिवसाचं जरी तिने 101 रुपये घेतले तर ती 3,000 रुपये कमवते तुमच्याकडे 1.5-2 तास काम करून. म्हणजे याचं हे काय होतं की तुम्ही 10,000 रुपये कमवता, पण त्यातले 3-4 हजार रुपये त्या कामवालीलाच चालले जातात. नेहमी लक्षात ठेवा, आपण आपल्याकडे आवक आणि जावक या गोष्टी अर्थसंकल्पात जशा महत्त्वाच्या असतात तशा तुमच्या सांसारिक अर्थसंकल्पातसुद्धा या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुम्ही पैसे ते कसे जावक त्याची आवक कशी आहे तुमची आणि जावक कशी आहे याचा समतोल साधणं महत्त्वाचं आहे. नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही रस्त्या शेजारी राहणारे लोकं बघितला असाल, त्यांची जर मंथली इन्कम बघितलात ना तर 1.5-2, काहीचं 1,500-2,000 रुपये पण असेल किंवा काहींचं काहीच नसेल, पण मी समजतो 1,500-2,000 रुपये मंथली इन्कम आहे, पण तरी पण ते जगतात, बरोबर. त्याच्यापेक्षा थोडं उच्च लोकं ज्यांचं मंथली इन्कम एक 5-10 हजार रुपये ते पण जगतात. आणि मित्रांनो, ज्याचं इन्कम 50-60 हजार रुपये मंथली आहे तो सुद्धा जगतो आणि तो सुद्धा म्हणतो की मला पैसे पुरत नाहीत. 1-1.5 लाख रुपये महिन्याला कमवणारा माणूसही म्हणतो की मला पैसे पुरत नाहीत. मित्रांनो, आता तुम्ही जर एक मिडल क्लास लोअर क्लासमधले जर लोक असाल, लोअर आपलं कमी आर्थिक उत्पन्न, अतिशय कमी आर्थिक उत्पन्न गटातील असाल, तर तुम्हाला प्रश्न पडेल की साला 1 लाख रुपये कमवतो आणि कुठे उधळतो एवढे, आम्ही 3-4 हजार रुपये जगतो. तर मित्रांनो, तसं नसतं. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की तुम्ही किती कमवता हे महत्त्वाचं नाही, तुम्ही कुठे खर्च करता हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, आता प्रत्येकानं तुम्ही तुमच्या लाईफचा अभ्यास एक केलेला असतो की तुम्हाला कुठे आणि किती खर्च येतो, कुठे कसला खर्च येतो आणि तो किती येतो अंदाजे अंदाजे ह्या गोष्टी थोडं पुढे मागे होऊ शकतं. तुमचं समजा 10,000 रुपये तुमचं इन्कम आहे. आता तुम्ही म्हणाल 10,000 रुपये कुठलं इन्कम हो, माझे 4-5 हजार रुपयेच मला मिळतात. मी तुम्हाला इन्कमचे कसं इन्कम तुम्ही हे करू शकता, मी तुम्हाला पहिलंच म्हटलं, तुम्हाला जर काम करायची लाज वाटत असेल तुम्हाला तर मात्र हा विषय सोडून द्या, तुम्ही हा व्हिडिओज बघू नका तुम्ही. पण तुम्हाला काम करायचं आहे, तुम्हाला काम मिळत नाही अशांसाठी मी तुम्हाला मगाशीच सांगेल, जो मजुरी करतो तो गावच्या ठिकाणी जो मजुरी करतो त्याचं जवळपास 2 घरातली माणसं जर मजुरीला गेली तर त्याचं 15 ते 18 हजार रुपये उत्पन्न कुठेच जात नाही. बरं, तुम्ही मजुरींचे फायदे सांगतो मजुरी करण्याचे. तुम्ही तुमच्या हवे त्यावेळी रजा घेऊ शकता. तुम्हाला कोणी जसे वर्कर लोक असतात, कर्मचारी लोक, त्यांना प्रत्येक वेळी रजा टाकायला लागते. मग साहेब मंजूर केली तर त्याला रजा घेता येते, नाही तर घेता येत नाही. तसं तुमचं नाही आहे, तुम्ही हवी तेव्हा रजा घेऊ शकता. तुम्हाला 15-20 दिवस कुठे फिरायला जायचं असेल तर फिरायला जाऊ शकता. हे तुमचं महत्त्वाचं आहे. तुमच्यावर कोणी बॉस नाही आहे. फक्त तुम्ही ज्या दिवशी ज्याच्याकडे कामाला जाल त्या दिवशी तेवढ्यापुरता बॉस असतो. उद्याचा तुमचा बॉस तुम्हीच ठरवता कोण आहे तो. जसं कर्मचाऱ्याला त्याचा बॉस रोज रोज बदलता येत नाही किंवा रोज रोज ठरवताही येत नाही. ह्या तुमच्या ह्या फायदे आहेत काही गोष्टी. आता काम करायची कधी लाज वाटून देऊ नका. लोकं मोठे झाले, थोर मोठे जे लोकं झाले त्यांनी अशाच गोष्टीतून ते मोठे झालेले आहेत. तर आता मी ह्याचा पर्याय तुम्हाला सांगितला की तुम्ही 12 ते 15 हजार रुपयापर्यंत इन्कम जनरेट कसं करू शकता. आणि तुम्ही गावच्या ठिकाणी असाल तर तुम्हाला फार इतर खर्चही येत नाही, तुम्ही भाजीपाला तुम्हाला विकत घ्यायला लागत नाही. तुमच्या घरासमोर थोडीफार जमीन आहे समजा तुमची, मी अशी म्हणत नाही की खूपच मोठ्या प्रमाणावर, पण जी काही जमीन आहे त्याच्यात तुमच्यापुरता भाजीपाला तुम्ही नक्कीच पिकवू शकता मित्रांनो. आणि त्याला काय फार लागतही नाही गोष्टी, थोडाफार त्याला पाणी लागतं, पावसाळ्यात तर तेही लागत नाही. म्हणजे तुमचा भाजीपाल्याचा प्रश्न मिटला. घरी तांदूळ तर बऱ्याच जणांना रेशन, आता तुम्ही अत्यल्प उत्पन्न गटातील असाल तर तुम्हाला रेशनवर तांदूळ फुकट मिळतात. तांदूळ असतील, गहू असेल, ते तुम्हाला फुकट मिळतात. दुसरे पण नाही मिळाले तरी पण ते विकत तुम्ही किरकोळ दरानं घेऊ शकता गावच्या ठिकाणी. आता राहता राहिला प्रश्न आहे, तरी पण तुम्हाला तोही पर्याय नसेल समजा, तेही तुम्हाला कोणी देत नसेल समजा, तुमच्याकडे रेशन कार्ड नाही, तरी पण मी तुम्हाला हे जनरेट तुमचं उत्पन्न आहे ते मी बसवून देतो व्यवस्थित. मित्रांनो सांगा, आता तुमच्याकडे जेवढी तुम्हाला आता एक माहिती असेल, तुम्ही 12-15 हजार रुपये तुमचं आतापर्यंत हा व्हिडिओ होण्या अगोदर, पब्लिक होण्या अगोदर तुम्ही कसं बसं उत्पन्न त्या पैशामध्ये तुम्ही जगताय कसे बसे. फक्त मी तुम्हाला आता शिस्तपणे कसे बसवायचं ते तुम्हाला मी सांगणार. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, तुमचं जे आतापर्यंत तुम्ही जगलात ते तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला किराण्याला किती पैसे लागतात, तुम्हाला दर महिन्याला किंवा दर महिन्यात समजा वर्षामध्ये तुम्हाला वैद्यकीय खर्च असेल समजा 15-20 हजार रुपये लागतो. म्हणजे हा तुम्हाला ॲव्हरेजली सांगितला बरं, एखाद्या वर्षात कमीही लागेल, खूप कमी लागेल, एखाद्या वर्षात लागणारही नाही, एखाद्या वर्षात खूपच जास्त लागेल. पण एक तुम्ही 5 वर्षाचं जर रेटिंग काढलं तर तुम्हाला एक एवढा एवढा खर्च येतो, लहान बाळावर असेल किंवा आणि कोणावर सगळ्या मिळून, तर तो पैसाही तुम्हाला त्याच्यातून काढायचा. आता मला सांगा, तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की प्रायोरिटी ठरवा की कुठे किती खर्च करायचा आहे. आता वाढणारी महागाई पण आहे, त्यालाही तुम्हाला तोंड द्यायचं आहे. तर अशा वेळी नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही किराणा घेतानासुद्धा किरकोळ गोष्टी बघायच्या, कारण तुमच्याकडे जे उत्पन्न आहे ते खूप कमी आहे. हे एक उत्पन्न 1 लाखाचं किंवा 50,000 असं नाही आहे की एखादी गोष्ट घेताना मी विचार नाही केला तर चालतो, एवढा काय फरक नाही पडत. तुम्ही एक उत्पन्न गट तुमचा कमी आहे तर तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट साठवणूक करायला शिका. आता साठवणूक करताना कशी करायची ती तुम्हाला सांगतो. तुमच्या 15,000तला समजा तुमचा किराण्यावरचा खर्च आहे तो समजा 2-2.5 हजार रुपयेपर्यंत जातो, 2.5 ते 3,000 म्हणतो मी, 3,000 ते अगदी 4,000 एवढा किराण्याचा खर्च जातो आहे. तर नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला समजा आता खूप एखादी गोष्ट स्वस्त दिसली तुम्हाला, आता ह्यावेळी स्वस्त आहे, खाद्यतेल स्वस्त झालं आहे, ओके, तर तुम्ही दर महिन्याला तुम्हाला 4 पाऊच लागतात खाद्यतेलाचे, तर तुम्ही 5 पाऊच घ्या, 5 पाऊच घ्या, ओके. तूरडाळ आता महाग झालेली आहे, 100 ओलांडले तूरडाळ, पण तुम्ही नेहमी तूरडाळ असते तुमच्याकडे, तर ती पाव किलो घ्या, पाव किलो अर्धा किलो घ्या, ओके. अर्धा किलो घेतला, आता तुम्हाला वाटलं की तूरडाळ पुढच्या वेळी कळलं की तूरडाळ खूपच स्वस्त झाले, तर तुम्हाला जर लागली नाही तूरडाळ, तुम्हाला समजा दर महिन्याला अर्धाच किलोच लागते, तर तुम्ही त्यावेळी अर्धा किलो नका घेऊ, तुम्ही 1 किलो घ्या, 1.5 किलो घ्या, आणि तेलाचा पाऊच वाढला आहे तर तो कमी करा, ओके. नेहमी लक्षात ठेवायची, जी गोष्ट कमी झाली ना, आणि या हंगामी कमी होतात काही गोष्टी आहेत त्या, म्हणजे तेल हे ठराविक हंगामात त्याचा रेट कमी असतो आणि पावसाळ्यानं नुकसान वगैरे झालं तर अचानक रेट वाढतो. तर ह्या गोष्टी आहेत ना, ते साठवणूक करून ठेवायचे मित्रांनो. ते साठवणूक करताना कशा करायच्या मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला एक जरी पिशव्या 3 लागत असल्या तर तुम्ही एखादी गोष्ट कमी करून, जी चैनीची गोष्ट असते पण ते आपण उगाचच घेतो, विशेष करून मॉलमध्ये गेल्यावर आपण ती गोष्ट आपल्याकडून घेतली जाते, तर तो हे कमी करा. आणि तुम्हाला ह्या गोष्टीची काही अडचण येणार, तुमच्या उत्पन्नावरही फार फरक पडणार नाही किंवा तुमची चिडचिड होणार नाही की खूप मी ॲडजस्ट केलं असं. एखादी पिशवी जास्तीची घ्यायची, म्हणजे सगळ्याच गोष्टी एका वेळी जास्त घ्यायला जाऊ नका नेहमी, हे नेहमी लक्षात ठेवायचं. सगळ्या गोष्टी एकदाच जास्त घेतल्या असं करू नका.
एकदा ही जास्त गोष्ट घेतली तर पुढच्या वेळी ती थोडी कमी घ्यायची, घ्यायची नाही असं कधीच करायचं नाही, कारण ह्या गोष्टी साठवणुकीच्या आहेत मित्रांनो. खाद्यतेल असेल, किराणातल्या बऱ्याचशा गोष्टी असतात ते साठवणुकीच्या गोष्टी असतात. फक्त ते घेताना आपल्या जे मंथली इन्कम असतं त्याच्यावर फार परिणाम होणार नाही याची काळजी घ्यायची, की खूपच अवाढव्य खर्च वाढला किराणावरचा असं करायचं नाही. तुम्ही आपल्या बिलाकडे नेहमी लक्ष ठेवायचं किती बिल वाढणार आहे आपलं. तर ह्यावेळी समजा तूरडाळ जास्त घेतली तर किती आपण जास्त म्हणजे किती घेतली तर ती फार क्वांटिटी घ्यायची नाही जास्त. तुम्हाला अर्धा किलो लागते ना दर महिन्याला, तर पाऊण किलो घ्या, 1 किलो घ्या, असं घ्या. आणि ती घेतलात तर मग एखादा पाऊच कमी करायचा, त्याच वेळी तेलाचा पाऊच ह्यावेळी कमी घ्यायचा. पुढच्या वेळी समजा तूरडाळ आता गेल्या वेळी घेतलेली आहे, मग ती घ्यायची नाही असं करायचं नाही, मागच्या तूरडाळ तर आता वापरायला नको असं कधीच करायचं नाही. ती घ्यायची, भलेही पाव किलो घ्या, अर्धा किलो घ्या, ती साठवून राहते तुमच्याकडे. या किरकोळ गोष्टीला हा किराण्याचा विषय झाला. आता किराण्यानंतर तुमची प्रायोरिटी कशाला असते, तर तुमचा आता किराण्याचा तुम्हाला मी सांगितलं की 4-5, 4-1 हजाराचा किराणा हा बास होतो गावच्या ठिकाणी. अगदी शहरात पण काही लोकं 4,000त भागवणारी आहेत. म्हणजे तुम्ही असं म्हणू नका की बा माझं 4,000त भागत नाही, असं 4,000पर्यंत किराणा माल खूप होतो, पुरून जातो. आता तुम्ही सगळ्यात कडधान्य वगैरे ह्याच्यातच आली, कडधान्य पण एखादे पाव पाव किलो घ्यायचं, वेगवेगळ्या प्रकारचं घ्यायचं शक्यतो. आणि कधीही लक्षात ठेवा, तुमचा बाजारपेठेचा अभ्यास पाहिजे तुम्हाला, की तुम्ही मॉलमध्ये खरेदीला गेला तर गावच्या ठिकाणीसुद्धा रत्नागिरी असेल किंवा अशी छोटी छोटी शहरं जी आहेत ते त्या ठिकाणी पण छोटे छोटे मॉल झाले, त्या मॉलमध्येच सगळ्या गोष्टी घेऊ नका. जिथे काय जे जिथे जिथे स्वस्त मिळतं तिथं ती गोष्ट घ्यायला शिका. त्यामुळे तुमचा बाजारपेठेचा तुम्ही जिथे खरेदीला जाता तिथला अभ्यास पाहिजे तुम्हाला. तुम्ही एका सगळ्या गोष्टी एका ठिकाणी घेतलात ना तर तुमचा किराणा मालाचा खर्च हा आवाक्याच्या बाहेर जाऊ शकतो. तर आता हा झाला किराण्याचा विषय. दुसरी महत्त्वाची गरज असते रेग्युलर लागणारी, ह्याच्या पलीकडे मला वाटतं तो फळ भाजीपाला वगैरे. आता भाजीपाला हा किती घ्यायचा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की तुमच्या घरासभोवती अगदी तुमची अंगण जरी असेल, अंगणा एवढी जमीन, तर तिथे थोडाफार भाजीपाला मित्रांनो करायला शिका. त्याला काहीच फार मेहनत लागत नाही. तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्या घरी शेण असतं, ते त्याच्या छोटी छोटी ती भाजीपाल्याची रोपं उगवली की त्याला थोडं शेण टाकलात, शेणखत, उलट तुम्हाला सेंद्रिय भाजीपालाही होईल तयार, प्लस तुम्हाला हे सुद्धा होईल, काय म्हणतात ते, तुम्हाला भाजीपाला सेंद्रिय भाजीपाला पण होईल आणि तुमच्या भाजीपाल्यांचा खर्चही वाचू शकतो. पण तुमच्याकडे जमीनच जर नसेल तर मित्रांनो तो भाजीपाला हा तुम्ही साठवून ठेवू शकत नाही. पहिली गोष्ट, मी आठवडा बाजारातून एवढाच भाजीपाला खरेदी करा की जो तुम्हाला आठवडाभरच पुरेल. किंवा एखादा खूपच ताजी भाजी असेल तर ती 7चे 9 दिवस चालेल, 9च्या वर चालेल अशी भाजीपाला घेऊ नका किंवा स्वस्त आहे म्हणून काही घेऊ नका.
ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा तुम्ही. अशा दृष्टीने तुम्ही भाजीपाला खरेदी करू शकता. भाजीपाला आणि एखाद्या वेळी आता तुम्ही, मी तुम्हाला मगाशी किराणा मालाचा जो खर्च सांगितला त्याच्यात कडधान्यसुद्धा इन्क्लूड आहेत. तर एखाद्या वेळी भाजीपाला नसेल तर काय फरक पडत नाही. तुम्ही कसं होतं भाजीपाल्याला जातात मग ती टोमॅटो, कोथिंबीर या गोष्टी कधी कधी आवाक्याच्या बाहेर जातात. म्हणजे तो टोमॅटो तर जातात 100-150 रुपये किलो होतात, त्यावेळी टोमॅटो घ्यायचेच नाही, काय गरज नाही, टोमॅटोमुळे काय अडत नाही जेवणाचं. म्हणजे त्या गोष्टी त्याच्यात आरोग्यवर्धक खूप गुण आहेत, ह्या सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत, पण त्या एखाद्या वेळी नाही घेतल्या चालतं. हे असेल तर ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत तेवढ्याच घ्यायचा, तेवढाच बाजार करायचा, उरलेल्या वेळी कडधान्य खायचे. जेव्हा भाजी नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, हे समतोल नेहमी साधायचा तुम्ही जेवणामध्ये, की ज्यावेळी भाजीपाला महाग असतो ना तेव्हा कडधान्य मस्तपैकी खायची, मोड आलेली जी आपण साठवून ती तर आपण साठवून ठेवू शकतो. ते तुम्ही हे केलात ना मित्रांनो, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता दुसऱ्या राहिले कपडे लत्ते, हे काही कोणी दर महिन्याला घेत नाही. तर त्याचा जो आता तुमचं 15,000 रुपये तुमचं उत्पन्न आहे, तर तुम्ही त्यातले 1,500-1,500 रुपये जरी बाजूला काढले तरी जेव्हा तुम्ही 1,500-1,500 रुपये जरी 2-3 महिन्यानं एखाद्या वेळी तुम्हाला हवे तसे कपडे तुम्ही घेऊ शकता, ते पण तुम्हाला परवडणाऱ्या दरामध्ये तुम्ही खरेदी करू शकता. मित्रांनो, हे किती सोप्या गोष्टी आहेत बघा. आणि त्या तुम्हाला मी नेहमी सांगतो, तुम्हाला लाखभर रुपये पगारात असणाऱ्या लोकांच्या टेन्शनपेक्षा हे टेन्शन खूप कमी आहे आणि हे लाईफ आहे ते खूप एन्जॉयबल आहे. आपलं गणित चांगलं होतं याच्यामुळे आणि आपल्याला असलेल्या पैशामध्ये जगायची सवय होते मित्रांनो. आता मी तुम्हाला सांगितलं की 15,000त मी कसं तुम्हाला दाखवलं, मी तुम्हाला 4,000चा किराणा सांगितला, ओके, अगदी मी म्हणतो 2,000चा भाजीपाला झाला, 6,000 रुपये झाले, तर तुमच्याकडे 9,000 रुपये राहिले. मी असं म्हणत नाही की त्याच्या पलीकडे काहीच खर्च नसतो तुम्हाला. 15,000तले तुम्ही 5,000 रुपये तरी व्यवस्थित ठेवू शकता आणि आनंदी जीवन जगू शकता मित्रांनो. आता तुम्ही शहराच्या ठिकाणी राहताय तर 6,000चं तुम्हाला मी 6-7 हजारात कसं बसवता येईल, आणि अगदी एक शहरामध्ये तुमचं 5-1 हजार रुपये भाडं असतं समजा, तर ते झाले 12-1 हजार, उरले 3,000, 3,000 रुपये ते तुम्ही वेगळे काढा. असं तुम्ही तुमच्या छोट्याशा इन्कममध्ये जगू शकता. मी नेहमी सांगतो तुम्हाला. आणि ह्याच्यापेक्षा जर तुमचं कमी उत्पन्न असेल तरी पण त्याच्यासाठी काय करायचं, तुम्ही प्रायोरिटी तुमची ठरवली पाहिजे नेहमी, कुठल्या गोष्टी आधी घ्यायच्या क्रमानं ती प्रायोरिटी ठरवायची. आणि जेव्हा तुम्हाला एखादी चैनीची गोष्ट घ्यायची असेल, चैनीची म्हणजे सोनं नाण्याचं बोलत नाही बरं मी, किरकोळ ते छोट्या छोट्या चैनी, आपल्या काय मोठ्या खूप मोठ्या चैनीच्या गोष्टी नसतात, छोट्या छोट्या असतात. ती समजा एखादी घ्यायची आहे, मी आता समजा मुलीचा वाढदिवस आहे, मुलाचा वाढदिवस आहे, तिला काहीतरी 1-1.5 हजाराचं घ्यायचं आहे, तर त्यावेळी 2 महिने अगोदरपासूनच 700-700 रुपये बाजूला काढायचे आहे. त्यामुळे तुमच्या रेग्युलर खर्चावर कधी ताण येत नाही मित्रांनो. असं केला तर तुम्ही खूप सुसह्य आयुष्य जगू शकता. आणि 3,000 2,000 रुपये दरवेळी बाजूला काढा मित्रांनो. तुमच्यासाठी आता आरोग्याच्या खूप स्कीम आहेत, त्यामुळे तुम्हाला आरोग्य मोठ्या आजार जर असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी त्या मोफत मिळतात, पण छोट्या छोट्या गोष्टीचा OPDचा खर्च हा पेलवणारा तो सुद्धा नसतो, कारण तो आला की 3-3, 4-4 हजार रुपये, 10,000 रुपये असतो आणि त्याच्यासाठी कुठलीही स्कीम नाही. तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, त्याच्यासाठी या गोष्टी जे किरकोळ तुमचा हा आहे तो उत्पन्न आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आजारपण येणारच नाही या दृष्टीनं स्वतःचा आहार नेहमी ठेवायचा. तुम्ही काही आजारपण येत नाही. मनापासून आपण स्ट्रॉंग असलं पाहिजे, शरीरानं तर स्ट्रॉंग असलंच पाहिजे, पण मनातून स्ट्रॉंग असलं पाहिजे मित्रांनो. तर हा तुमच्या खर्चाचा विनियोग कसा करायचा त्याबद्दलचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.